नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे bhavesh borade या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, तसेच दिवाळीच्या व भाऊबीजेच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज लक्ष्मीपूजनची पूजा आपल्या घरी करायचे ती तुम्हाला दाखवतो. आणि मी चाललोय दिवाळी कोलीवाड्याला. माझ्या आत्याचा पोरगा ओमकार दादा तुम्हाला घ्यायला येतोय, तर तुम्हाला तिकडे गेलो का दाखवेल. आणि दिवाळे गावचा तो सण बहिरीनाथ देव हा 12 महिने पाण्यामध्ये आणि 1.5 दिवस तांडेल कुटुंबियांच्या घरात वास्तव्य करण्यासाठी येतो. खूप मोठा सोहळा असतो, फटाकड्यांची आतिषबाजी होते, ते तुम्हाला दाखवतोच. आता दादा आल्यावरती आम्ही दादा आणि मी जाईल, तर बघू तिकडे गेल्यावरती तिकडचं दर्शन, घरातलं लक्ष्मीपूजन, ते तुम्हाला सर्व काही दाखवतो. चला पुढे बघूया.
येईल का आता?
लक्ष्मीची पूजा चालू आहे, मम्मी पूजा करते, चिंगू इथं बसलाय, पप्पा बाहेर गेलेत गाडीची पूजा करायला, ही सृष्टी इथं आहे. बघू शकता वहीची पूजा चालू आहे इथं. यो आलाय यांचा लक्ष्मीपूजन टाकून, त्यांच्या म्हशी बिशी आहेत, स्वतः जायचा घरी, पप्पाला सांगितलं इथं या करायला, आता हे तोडला असता. चला पूजा झाली का लगेच आपण बसू. इथं काकी बसले, इथं काका आहेत. पप्पा बसलात. हे लग्नाचा उरलेला फटाकडे आहेत. हे लग्नाचा उरलेला बॉम्ब आहेत ते, त्यात कापसाचं, ते आता कामी आलं वाजवाला. रॉकेट लावतो, रॉकेट लागतच नाही. लागला, वाजलाच नाही. चिंगू लाव, हे लाव. हे जुनं फटाकडे आहेत लग्नाचं, बघू वाजतात का.
हे नुसता धुरला, नुसता धुरला. हे बघ खाली पाडलाय, आता खाली पाडलाय. हे बघा नुसता चुरा, नुसता धुरला गेला इथं चिकट चिकट. बघू शकता लग्नाचं उरलेलं फटाकडे आहेत.
काही आता बघा.
आता आम्ही चाललो
दिवाळे कोळीवाडा,
दिवाळे कोळीवाड्याला. दादा आलाय मला घ्यायला. आता इथून आम्ही
तलोजे पाले खुर्द, पाले खुर्द,
तलोजे पाले खुर्द मध्ये चाललोय. तिथून आमची मोठी गाडी आहे, तीच घेऊन जाऊ.
आमची पण गाडी होती,
बघू शकता.
आमची पण गाडी होती, पण आमचं जरा गाडी कंपनीला गेली होती एका जागेत. मग आम्हाला आता भिजत जायला लागतं टू व्हीलरवर गरिबांसारखं.
ती जराशी आता आम्ही सध्या गरीबच बनलोय.
सध्या आमची कंडिशन बॅड आहे. थांब मित्र थांब.
हे बघा कसं फोडतोय. चला भेटू पुढं.
गाईज आम्ही आता तलोजामध्ये आहोत. Taloja industrial area MIDC. Guys आता तलोजामध्ये होतो मी. तलोजे MIDC area. आता इथून पाल्या खुर्द, नाही नाही पाले खुर्दू चिंद्रांच्या इथेशी चाललो. तिथून आम्ही मग ती गाडी घेऊन आमची दुसरी फोर व्हीलर घेऊन आम्ही दिवाळे कोळीवाडा भैरीनाथ वस्ताद की जय.
आता आलोय दिवाळे कोळीवाड्यामध्ये दर्शनासाठी. जामच मोठी लाईन आहे, बघू आता. तर बघू, चालू आहे लाईन. लाईनला तर थांबलो नाही, चाललो असंच पुढं. बघू काय होतंय. दर्शन भेटलं तर घेऊ, नाही तर असंच फोन मध्ये दाखवू. तर तसं दर्शन तर घ्यायचेच आहे, पण लाईनीला थांबवल्यात हे केला. अलंकार तो थांबला लाईनीला. आम्ही चाललोय बघायला पुढं. असं दर्शन भेटलं तर असं पण दर्शन घेऊ, नाही तर मग लाईनीला नंबर आहेच आपला. चल.
नाही अरे माझी गाडी इथे अडकून राहिली. गाडीच नव्हती.
हे बघा बहिरनाथ देवाचा घर, इथं तांडेल परिवाराचा घर आहे. त्याच घरामध्ये बहिरनाथ देव 3 दिवसासाठी पाहुणा येतो, कधी 1.5 दिवसासाठी पाहुणा येतो. आता त्यांचा गोंधळ आहे. आता दर्शन तर बंद केलं आहे, गोंधळ त्यांच्या अंगाबिंगात येईल तेव्हा किती वाजता होईल ते सांगू शकत नाही. बघू आपण, थांबू, स्टे ट्यून. चला, आता आम्ही चाललो परत दर्शन घ्यायला. समोर दादा आहे, यो आहे, याचं नाव ना माहीत. यो तर आमच्या इथला तो, यो तर बेस बेकार पोरे आहे.
लाईक करा, फॉलो करा.
ही कंपनी आहे आपली सगळी. आज यांच्या पाठी आलोय. आज हे आम्हाला दिवाळे गावच्या
गावात घेऊन आले.
कुठला देव? बैरी देवाचं दर्शन घेऊन देणार आहेत. चला चला, आम्ही चाललो दर्शनाला आता.
जईला नेला ना, जईला आनंद बघा ते आमचा ब्लॉगर.
हे गाईज, आता आलो आम्ही पालेकुर्द दिवाळे गावामध्ये. आता बघू, परत चाललोय दर्शन घ्यायला. आता गर्दी नाही, आता दर्शन लगेच भेटेल, कारण का खूप वेळ आम्ही बाहेर तिकडे थांबलेलो ना. आता इकडची पूर्ण गर्दी नील झाले. हा, थोडीच गर्दी राहिले. पापलेटवाली काउंटर.
अर्धावर दिसल तुम्हाला. दिसायला काय?